सर्व दर्शकांना विनंती आहे, आपण आपला चॅनल लाईक नसेल केला, सबस्क्राईब नसेल केला तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण रोज नवीन नवीन विषयावरती नेहमीप्रमाणे चर्चा करत असतो. आज तंत्रज्ञानाचा जर भाग घेतला तर AI technology संदर्भात रोज पेपरमध्ये, टीव्हीवरती आपण नेहमी ऐकत असतो. ह्या AI टेक्नॉलॉजीचा जर वापर बघितला तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आता इथून पुढे वाढणार आहे. मग या दृष्टिकोनातून शेती क्षेत्रसुद्धा मागे राहणार नाही आहे. शेती क्षेत्रामध्ये सुद्धा AI technology ही सर्रास वापरली जाणार आहे. तसे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी निर्देश देऊन त्याची अकाउंटेबिलिटी म्हणजे त्याची उपयुक्तता किती आहे, त्यामध्ये पारदर्शकता किती आहे या संदर्भात सचिवांना सूचनासुद्धा दिल्या, त्यावरती कामसुद्धा चालू आहे. परंतु नेमकी AI technology काय, याचे फायदे काय, तोटे काय, या संदर्भात मात्र सर्वसामान्य माणसाला, निश्चितपणे अशिक्षित माणसांना याची माहिती नसते, किंवा मला सुद्धा पूर्ण माहिती नव्हती. ह्या संदर्भात थोडीफार मी माहिती गोळा केली. नेमकं हे तंत्रज्ञान आहे कसं, त्याचा वापर कुठे नेमका केला पाहिजे आणि कसा केला पाहिजे. ही कृत्रिम बुद्धिमत्ता जी आहे ती तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केली जाते. हा नेमका कशा पद्धतीने ह्याचा वापर केला जातो हे सर्वसामान्य लोकाला, अशिक्षित लोकाला समजावं, त्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ आहे. निश्चित अलीकडच्या काळामध्ये म्हणजे मी साधारणपणे दहावीत, सातवी, आठवी, नववीत, दहावीत म्हणजे 96 साली म्हणजे 94 साली ह्या बाबतीत मी प्रथमतः वाचलं होतं की इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी IT क्षेत्रामध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर हा जास्तीत जास्त वाढणार आहे. ते आज आपण प्रत्यक्षपणे प्रत्यक्ष रोजच्या जीवनामध्ये आपण हे अनुभवत आहे. मग IT तंत्रज्ञान, हे IT तंत्रज्ञान जे आहे ह्याच संशोधनात सुद्धा खूप मोलाचा वाटा आहे. अलीकडच्या काळामध्ये आज सकाळी पेपरला मी वाचलं की एक औषध जे आहे ते शोधण्याकरता संशोधकांना म्हणजे खूप मोठा संशोधनाचा युनिट होता, त्या युनिटला जवळजवळ 10 वर्ष लागले. परंतु AI तंत्रज्ञान वापरून एक 2 तासाच्या कालावधीमध्ये हेच औषध जे आहे ते माहितीच्या आधारे डेटा संकलन जे करणारे AI तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाने फक्त 2 तासामध्ये हे औषध शोधून काढलं, म्हणजे त्याचा जो फॉर्म्युला आहे तो शोधून काढला. मग एवढं हे AI तंत्रज्ञान फायदेशीर असेल संशोधन विभागामध्ये तर निश्चितपणे आपल्याला त्याची माहिती असणं आवश्यक आहे. मग IT तंत्रज्ञानाचा संशोधन कार्यामध्ये जो मोलाचा वाटा आहे त्या बाबतीत आपल्याला जाणून घेणं आवश्यक आहे. आता इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हे आधुनिक संशोधनाचे एक महत्त्वाचे साधन तर बनलेलेच आहे. संशोधनाच्या प्रत्येक टप्प्यावर IT तंत्रज्ञान महत्त्वाची भूमिका कशा पद्धतीने बजावते हे समजून घेणार आहे, याचे स्पष्टीकरण आपण तुम्हाला देतोय. मग डेटा संकलन आणि विश्लेषण हे प्रमुख काम आहे ह्याच्या तंत्रज्ञानाचं, की डेटा जो आहे आपण रोजच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आपला डेटा असतो. अगदी एक रुपया खर्च करू, आपला वेळ असो, शब्द असो, हा जो डेटा आहे तो संकलन करण्याचं काम जे आहे ते AI technology. आपण मोबाईलमध्ये जी प्रत्येक गोष्ट जी आहे, प्रत्येक कार्य करतो, तो डेटा जर आपल्या मोबाईलमध्ये AI असेल तर निश्चितपणे हे संकलित होतं आणि त्याचं ॲनालिसिस म्हणजे नेमका कशा पद्धतीनं तुम्ही किती वेळ कुठे थांबला हे ट्रॅक्स करण्याचं काम जे आहे ते आपली टेक्नॉलॉजी करत असते. आपण किती तास मोबाईलवरती बोललो, किती वेळ बोललो, कशा पद्धतीने बोललो, ह्या सगळ्या डेटाचं संकलन जे आहे ते प्रत्येक व्यक्तीचं खाजगी जीवनातलं डेटा संकलन हे AI तंत्रज्ञान करत असतं. आणि त्याचं ॲनालिसिस करून अगदी मोबाईल तुम्ही पाहिला असेल की तुम्ही 7 तास वापरला, 8 तास वापरला, तुमच्या मोबाईलचं टेम्परेचर एक आहे, तुम्ही किती चालला, अशा पद्धतीची डेटा सुद्धा हे तंत्रज्ञान कलेक्ट करत असतं, जे आपल्याला माहिती नसतं. आपल्या हातात मध्ये मोबाईल असतो, व्हिज्युअल्स असतात, अनेक गोष्टी आपण त्यामध्ये करत असतो. हा सगळा डेटा हे AI तंत्रज्ञान तुमच्या मोबाईलमध्ये कलेक्ट करत असतं, हे आपल्याला परिपूर्णपणे माहिती नसतं. आता हे जे डेटा आहे म्हणजे IT तंत्रज्ञानामध्ये मोठ्या प्रमाणावर संशोधनासाठी तर मोठ्या प्रमाणावर हा डेटा गोळा करणं आवश्यक असतंच, परंतु IT तंत्रज्ञानामुळे मोठ्या प्रमाणावर डेटा संकलन जे आहे ते शक्य झालेलं आहे, त्याची साठवणूक शक्य झालेली आहे आणि विश्लेषण करणं खूप सोपं झालं आहे. म्हणजे हे तंत्रज्ञानाच्या माध्यमातून होतं. आपण एक घरामध्ये अगदी पहिलेपासूनचे दहावीपर्यंतचे जे मार्कशीट आहेत त्याचं संकलन करून एक फाईल करायचं म्हटलं तर आपले जीवावर येतं. मग हे काम अगदी खूप मोठ्या कागदोपत्रांची फाईल करायची म्हटलं तर आपले सातबारा असो, घरामध्ये बघतो आपण अव्यवस्थित असतं सगळं, परंतु हे व्यवस्थितपणा, हे डेटा जो आहे संकलन करून त्याचं ॲनालिसिस करून फायलिंगसुद्धा करणं हे AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शक्य झालेलं आहे. आता हा खूप मोठा डेटा असतो, आपल्या मेमरीमध्ये तर बसत नाही, मोबाईलच्या मेमरी कार्डमध्ये सुद्धा ह्या गोष्टी बसत नाहीत. मग हा जो बिग डेटा आहे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, मग हा जो बिग डेटा ॲनालिटिक्स जे आहे ते संशोधनासाठी उपयुक्त कसं आहे किंवा एवढा मोठा डेटा कसं संकलन करतं आणि ते स्टोरेज कुठं करतं, हाही महत्त्वाचा विषय आहे. तर अलीकडच्या काळामध्ये आपण क्लाउड कॉम्प्युटिंग ही संकल्पना ऐकली असेल. म्हणजे क्लाउड कॉम्प्युटिंग म्हणजे काय हे पहिलं समजून घेणं आवश्यक आहे. माझा एक मित्र आहे, तो इंग्लंडला काम करतो. मध्ये त्याचा 20-25 वर्षानंतर त्याचा एकदा फोन झाला होता ग्रुपवरती, आमचा मित्राच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवरती नंबर एकत्र आला होता. त्यांनी मला फोन केला, मी त्याला विचारलं कुठून बोलतो, तो म्हणला मी इंग्लंडवरनं बोलतोय. म्हणलं नेमकं काय करतो रे तू? इंजिनिअरिंग केल्यानंतर तो माझ्यासोबत होता, तो गेला पुण्याला, मी इकडे फलटणला आलो आणि त्यानंतर त्यांनी जॉब अनेक बदलले. आता तो क्लाउड कॉम्प्युटरमध्ये काम करतो. मी त्याला विचारलं काय ढगात बसून काय कम्प्युटर चालवतो का काय? हो म्हणला मी ढगात बसूनच कम्प्युटर चालवतो. पण हे क्लाउड कॉम्प्युटर म्हणजे नेमकं काय हे त्याने सविस्तर सांगितलं. संशोधन डेटा जो आहे तो क्लाउडमध्ये साठवून म्हणजे एक ढग, म्हणजे संशोधन डेटाचा एक ढग तयार केला जातो जो कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये असतो, तो साठवून जगभरात कुठूनही त्याच्यामध्ये प्रवेश करता येतो. असं ते तंत्रज्ञान त्यानं आत्मसात केलं, त्याचं एक सर्टिफिकेशन घेतलं आणि तो खूप मोठ्या एका MNCमध्ये इंग्लंडला काम करतो. मला हे खूप अभिमान वाटला त्याचा आणि निश्चितपणे मलाही त्या तंत्रज्ञानाने त्यांनी पुरेपूर माहिती दिली. आता संशोधन जे आहे संशोधन अलीकडच्या काळामध्ये खूप महत्त्वाचा विषय आहे. संशोधनावरती आपल्या देशामध्ये पूर्वी खूप कमी प्रमाणात बजेट दिलं जात होतं. आता अलीकडच्या काळामध्ये हे बजेट वाढवलेलं आहे, कारण जागतिकरणाच्या स्पर्धेमध्ये संशोधन हा विषय अतिशय खूप महत्त्वाचा ठरतोय आणि या संशोधनावरती आपल्या देशाचं बजेटसुद्धा अलीकडच्या काळामध्ये वाढलेलं आहे. परंतु जागतिक क्रमवारीमध्ये आपण त्याच्यामध्ये मागच आहोत. आणि हे संशोधनामध्ये हा जो डेटा आहे तो कशा पद्धतीने वापरला जातो हे आपण बघूया. म्हणजे त्याची वेग, त्याची जी अचूकता आहे हे सुद्धा जाणून घेणं आवश्यक आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण बघतो की कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आपण मनुष्य चुकतो तसं कृत्रिम बुद्धिमत्ता सुद्धा चुकत असते. मग त्याची अचूकता काय आहे, त्याचा वेग कसा असतो हे जाणून घेऊ. संशोधनासाठी एक संशोधन त्यावर मोठा केला जातो, संशोधन केलं हा सुद्धा आहे कष्ट ते IT तंत्रज्ञानामुळे अलीकडच्या काळामध्ये कमी झाले. संगणकीय रिझोल्युशन्स, वैज्ञानिक प्रयोग आधी संगणक सिम्युलेट चुकांची शक्यता कमी करता येते. हे वैज्ञानिक जे असतात ते अनेक प्रयोग करत असतात. मग हे प्रयोग असतात ते संगणकावरती सिम्युलेट म्हणजे मॅन्युअली आणि टेक्निकली जर आपण त्याचा कम्प्युटरावरती सिम्युलेट म्हणतो आपण हे केलं तर त्याच्यामध्ये होणाऱ्या ज्या चुका आहेत त्याच्या शक्यता कमी करता येते. मग हे सिद्ध झालेलं आहे. 10 वर्ष अनेक शास्त्रज्ञांना जो शोध लावता येत नव्हता तो 2 तासामध्ये संगणकीय माहितीच्या आधारे, एक कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे हे शक्य झालं. आपण हे आजच्या पेपरमध्ये वाचलेलं आहे. आता क्वांटम कम्प्युटिंग म्हणजे काय, तर जटिल गणना काही सेकंदात पूर्ण होऊ शकते. आता हे क्वांटम आपण बघतो परम कम्प्युटर भाटकर साहेबांनी आपल्याकडे तयार केला, पण असे 1000 परम कम्प्युटर्स एकत्र आणल्यानंतर एक बीजिंगमध्ये एक मायक्रोचिप त्या लोकांनी तयार केलेले आहे की असे शेकडो कम्प्युटर्स एकत्र आणल्यानंतर जे टास्क एक काही वर्ष लागतील त्या परम कम्प्युटरला करण्यासाठी, हा टास्क पूर्ण करण्यासाठी, तो टास्क ह्या चिपच्या माध्यमातून काही तासामध्ये होऊ शकतो. हे बीजिंगमध्ये एक शोध लागलेला आहे. ही चिप जी आहे त्याची प्राथमिक स्वरूपात आपल्याला माहिती मिळाली मीडियाच्या माध्यमातून आणि मला वाटतं एवढं तंत्रज्ञान प्रगत होत चाललंय आणि काळानुरूप आपल्याला सुद्धा हे बदलणं, स्वतःमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. आता ह्यामध्ये संवाद आणि सहयोग म्हणजे कोलॅबरेशन जे आहे ते कशा पद्धतीनं असतं ह्याची माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. संशोधकांना जागतिक स्तरावरती जोडण्यासाठी IT तंत्रज्ञान आता मदत करतं. अलीकडच्या काळामध्ये आपण बघतो की खूप मोठे फ्रॉड्स होतात, बरोबर. मग हे तंत्रज्ञानाचा ते करून ते लोक करतात, परंतु ह्याचा सदुपयोग पण आहे. पूर्ण जग कनेक्टेड झालेलं आहे. आज जगाच्या कुठल्याही कोपऱ्यावरती, आता मी इथे बोलतोय, माझा व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर जगाचा कुठल्याही कोपऱ्यावरचा माणूस हा व्हिडिओ सहजरित्या तो बघू शकतो. एवढं हे यूट्यूबचं म्हणतोय, पण नेटवर्क कनेक्टनुसार, सॅटेलाईट कनेक्टिव्हिटीनुसार पूर्ण जग हे अगदी विदिन सेकंदमध्ये कनेक्ट होतं. एवढं तंत्रज्ञान हे प्रगत झालं, हे सर्वसामान्य माणसाला आकलना पलीकडची गोष्ट आहे. संशोधकांना जागतिक स्तरावर जोडण्यासाठी IT तंत्रज्ञान जे आहे ते कशा पद्धतीने मदत करतं हे आपण क्लाउड कम्प्युटिंगच्या द्वारे तर बघतोच आहे. मग व्हिडिओ कॉन्फरन्सिंग म्हणून आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्म जे आहेत ते संशोधक वेगवेगळ्या देशातील तज्ज्ञांशी संवाद साधण्यासाठी तर वापरतातच. आता रिसर्च नेटवर्किंग साईट आहेत, रिसर्च गेट, गुगल स्कॉलर यासारख्या प्लॅटफॉर्मवर संशोधन शेअरसुद्धा करता येतं अलीकडं. आता ऑटोमेशन आणि रोबोटिक्स ही जी इंडस्ट्री आहे ती अलीकडच्या काळामध्ये खूप ग्रोथ करताना दिसते. मग ही तंत्रज्ञानाचा वापर करून कमीत कमी वेळामध्ये चांगली प्रॉडक्ट्स घेऊन सेल करून खूप मोठा जो फायदा आहे तो मिळवण्यासाठी अगदी 10वी 12वी पास झालेली लोक आहेत. अगदी माझा एक नातेवाईक आहे, 10वी शिक्षण आहे त्याचं, त्यांनी CNCचं मशीन जे आहे ते शिकून घेतलं, त्याकडं भांडवल होतं, त्यांनी पुण्याच्या चाकणमध्ये 2 CNC machines टाकलेत. आज महिनाकाठी तो लाखो रुपये सहजरित्या कमवतो. म्हणजे त्यासाठी खूप मोठं शिक्षण असावं, स्किल असणं गरजेचं आहे, तुमच्यामध्ये जिद्द असणं गरजेचं आहे. खूप ॲटोमेशन इंडस्ट्रीमध्ये खूप चांगल्या चांगल्या पॉसिबिलिटीज ज्या आहेत त्या अलीकडे उपलब्ध झालेल्या आहेत. आता संशोधनामध्ये हे ऑटोमेशन आणि रोबोटिक्स नेमकं काय काम करतं, तर संशोधनातील अनेक प्रक्रिया ज्या आहेत ते स्वयंचलित केल्यामुळे वेग आणि अचूकता वाढलेली आहे. जसं मी सांगितलं CNC machine, CNC मशीनच्या माध्यमातून अनेक ॲटोमेशन इंडस्ट्रीमध्ये स्पेअर पार्ट्सची जी निर्मिती आहे ती मायक्रो स्केलमध्ये सुद्धा निर्मिती त्याच्यामध्ये होते. इतकी अचूकता त्याच्यामध्ये आपण गाडीचे स्पेअर पार्ट बघतो, हे अतिशय परफेक्टिव्हली तयार केले जातात. आता रोबोटिक्स जे आहेत किंवा IoT आहे, औषध निर्मितीमध्ये अंतराळ संशोधन, जैवतंत्रज्ञान यामध्ये स्वयंचलित प्रयोग जे आहेत ते शक्य झाले आहेत. म्हणजे आपण बघतो की सूर्य अब्जावधी प्रकाश वर्ष एवढा लांब जो सूर्य आहे त्याच्या कार्यकक्षेमध्ये आपण एक जो उपग्रह जो आहे तो पाठवलेला आहे, स्वयंचलित उपग्रह आहे. एवढं तंत्रज्ञान आहे. म्हणजे सूर्याची उष्णता आपण आता उन्हाळ्याची उष्णता जाणवत बघतोय, ऊन लागलं तरी नको होते, परंतु आपण स्वतः तर तिकडं जाऊ शकत नाही कारण एवढा प्रकाश सहन करू शकत नाही. परंतु काही जे ॲटोमेशन आणि रोबोटिक्स इंडस्ट्री आहेत त्यांनी असे उपग्रह तयार करून सूर्यकक्षेत पाठवून तिथली छायाचित्र जी आहेत ती आपल्याला प्रकाशित झालेलं आपल्याला वरच्या पेपरमध्ये आपण बघू शकतो. आता 3D printing, ते जे प्रकाश, ते जे छायाचित्र घेतलेले असतात ते संशोधनासाठी मॉडेल्स तयार करण्यासाठी जे आहे ते 3D प्रिंटिंगच्या माध्यमातून त्याचा वापर हा केला जातो. मग ह्या AI तंत्रज्ञानाचा सुरक्षितता आणि सायबर सुरक्षेमध्ये काय वापर होऊ शकतो? आता हा जो संशोधन केलेला डेटा असतो तो सुरक्षित ठेवण्यासाठी IT तंत्रज्ञानाचा मोठा हातभार आपल्याकडे लागलेला दिसतो. कारण IT industry ही प्रामुख्यानं पूर्ण देशभरामध्ये ही प्रमुख इंडस्ट्रीमध्ये गणली जाते. ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी, अलीकडच्या काळामध्ये शेअर मार्केट जे आहेत त्याच्यामध्ये ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी जी आहे ती डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी, देवाणघेवाण करण्यासाठी आणि सत्यता, तो डेटा किती सत्यांकित आहे हे जाणीवपूर्वक तपासण्यासाठी ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी म्हणजे करण्यासाठी टेक्नॉलॉजी आपल्याकडं. सायबर सिक्युरिटी, सायबर सिक्युरिटी केला एक संशोधन केलं ते खूप मोठं पैसे संपत्ती आहे किंवा पोहोचवणे केलं जातं. संशोधनाच्या माध्यमातून मूल्य वाढण्यासाठी आपल्याला उपलब्ध आहे. आपण मोबाईलमध्ये विनामूल्य ही टेक्नॉलॉजी कुठला जो आहे सहजरित्या करून जे आहे ते केलेलं आहे. मग सोशल मीडिया आपण इंस्टाग्राम अशा ब्लॉगिंग हे वापरतो, सहज कार्य सोशल मीडिया साईट आणि तंत्रज्ञान असतो ते मला अशा विषयामध्ये सध्या तंत्र प्रत्येक टप्प्यावर भूमिका बजावत. स्वतःसाठी.
कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सुरक्षेमुळे सोपे प्रभावी झालेले आहेच. त्या म्हणजे संशोधनात जे काम करतात, आपण संशोधन तंत्रज्ञान आहे, म्हणजे एवढं ह्या गोष्टी तंत्रज्ञानामध्ये उड्या होतात, IT तंत्रज्ञान मोठे दिले जातात. मला वाटतं नवीन पिढीनं दहावीच्या परीक्षा झाल्या, 12वीच्या परीक्षा, त्यानंतर करिअरच्या बाबतीत जाताना पालकांनी शिक्षण स्वतःमध्ये बदल करणं आवश्यक.